नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकाची तारीख केव्हा घोषित होईल आणि निवडणुका केव्हा लागतील याकडे महाराष्ट्रातील सर्व मतदारांचे लक्ष लागले आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवारांनी आपापल्या परीने मतदाराच्या भेटीगाठीवर चांगलाच जोर दिला असून इच्छुक उमेदवार आपापला मतदारसंघ पिंजून काढत आहेत. शिवराज पाटील होटाळकर यांनी आज डी बी पाटील मैदान नायगाव बाजार येथे नायगाव, उमरी, धर्माबाद तालुक्यातील एकोणनव्वद विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदारांची विचारसभा घेऊन ही विचारसभा पार पडली. या विचारसभेत कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदारांनी विद्यमान आमदार यांच्यावर विकास कामाबाबत नाराजी दाखवत शिवराज पाटील यांना भाजप पक्षाची उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी एकमताने करत शिवराज पाटील होटाळकर तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणत मतदारांनी व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ही सभा दणाणून सोडली. यावर शिवराज पाटील होटाळकर काय म्हणाले ते पाहूया.
की आमच्या तालुक्याचे अध्यक्ष फादर काँग्रेस इथले नायगावचे एक बन्यान शर्ट काढून सगळं काढून बन्यानीवर आमच्या राजेश पवारच्या प्रचाराचे साहित्य त्या त्यांच्या कार्यालयामध्ये उतरताना मी त्या ठिकाणी बघितलेले. म्हणजे असे पदाधिकारी त्या ठिकाणी निवडून जर प-, पदा पक्षाचं त्या ठिकाणी वाढत असेल तर मला वाटत नाही की याच्याने पक्ष वाढतो. पक्षात कार्यकर्त्याचा मान सन्मान झाला पाहिजे, त्या कार्यकर्त्याला त्या पद्धतीचं मान सन्मान, त्या पद्धतीचं त्यांचं काम त्यांच्याकडे त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. पक्षातले कार्यकर्ते काय माझ्या घरचं काम करणार आणि पक्षाचं काम त्या ठिकाणी वाहतूक करणार त्या ठिकाणी पक्षातले कार्यकर्ते नाही. पक्षाचा सन्मान, कार्यकर्ता सन्मान मी करणार आहे आणि म्हणून मला तोही अजेंडा त्या ठिकाणी आहे.
आपण मतदारसंघामध्ये
आता मतदारसंघामध्ये गेल्यावर खूप गावामध्ये खूप विकास त्या ठिकाणी शिल्लक आहे. मला आश्चर्य वाटतं की साडेतीन हजार कोटी रुपये येऊन सुद्धा काही काही गावामध्ये काहीच नाही. म्हणजे काहीच नाही म्हणजे आश्चर्य वाटतं की मी मांडणीमध्ये गेलो होतो काल पोरा, मांडणीमध्ये आताही गुडघे इतकं चिखलात त्या ठिकाणी जावं लागलं. मी मुस्तापूरला गेलो होतो, मुस्तापूरला तीच परिस्थिती त्या ठिकाणी होती. मी मुस्तापूरला अशोकराव चव्हाण साहेबांना स्पीकर फोन ऑन करून सांगितले की साहेब माझ्यासमोर शंभर कार्यकर्ते मा-, माणसं पडलेत, तिथं रोड नाही, सगळ्या बायांना चिख-, पा-, गुडघ्यातलं चिखलातून जावं लागते, तुमचा निधी द्या. त्यांनी लगेच दहा लाखात निधी त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. आणि म्हणून विकास केलो, विकास केलो, विकास कोणाच झाला आणि कोण्या गावात झाला हा थोडा आम्हाला प्रश्न त्या ठिकाणी पडतो. ज्यावेळेस आम्ही फिरायला गेलो खूप विकासाचे प्रश्न प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी, प्रलंबित आहेत, निराधारचे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आमच्या माता बहिणी ज्यांनी रोजगारासाठी त्यांच्या महिला मंडळाच्या माध्यमातून जे काम करतात त्यांच्याकडे आज पण कोणी लक्ष दिलं नाही. तो एक खूप मोठा प्रश्न आहे की त्याच्या माध्यमातून खूप मोठा उद्योग त्यांना भेटू शकतो. असे अनेक प्रश्न आहेत, त्या आपण त्या प्रश्नावर काम करू शकतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.